नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, तर आज आपण साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आपण भेंडी बनवणार आहोत. तर भेंडी ही काहीकांकडून चिकट होते, तर ही बघा आपण अशी भेंडी बनवणार आहोत की आपली अजिबात चिकटपणा भेंड्यांमध्ये राहणार नाही आहे. आणि ही भेंडी जी आहे ती मी चांगली दोन पाण्यात धुवून आपल्याला एका कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायची आहेत आणि त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे कापायचे आहेत, अशा लांब लांब प्रकारे कापायचे आहेत. तर चला, हे आपण मी सगळ्या चिरून ठेवल्या होत्या भेंड्या, हे बघा बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे त्यांना छान अशी बारीक करा. आणि आपल्याला काय करायचं आहे, तर हे बघा आता ही जी भेंडी आहे ती आपल्याला पहिला गॅसवरती ठेवायची आहे आणि गॅस आपल्याला चालू करायचा आहे. आणि हे बघा, आणि गॅस चालू केल्याने काय होतंय, आपण चांगली याला भाजून घेऊया पहिला भेंडीला, की जेणेकरून ज्याचा चिकटपणा जो आहे तो पूर्णपणे निघून जाईल. तर हे बघा मी तुम्हाला दाखवते. आता ही पूर्ण आपण भाजून घेऊया. जर तुम्ही माझ्या चॅनेलला नवीन असाल तर मला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला, तर ही आपण पूर्ण भाजून घेऊया. तर हे बघा आपली भेंडी बघा ही एवढी चिकट आहेत ना, तर हा पूर्ण चिकटपणा जाईपर्यंत आपल्याला हिला चांगली भाजूनच घ्यायची आहे आणि कुठल्याही प्रकारचा ऑइल वगैरे घालायचं नाही आहे सध्या. हे बघा खूप चिकट आहे ही पूर्ण, तुम्ही जोपर्यंत तिचा चिकटपणा जात नाही तोपर्यंत आपल्याला तिला अशी हलवायची आहे. तर हे बघा छान असं चिकटपणा जेवढा होता तेवढा आपला यातून निघलेला आहे. चला गॅस बंद करूया आणि त्यानंतर आपण त्याला एका ताटामध्ये काढून घेऊया. हे बघा अजिबात आपली भेंडी चिकट नाहीये. अशा पद्धतीमध्ये तुम्ही भेंडी बनवा, मी सांगते त्या पद्धतीमध्ये. तर बघा इकडे जी भेंडी आपण काढलेली आहे अजिबात चिकट नाहीये. हे इथे थंड करायला लावूया. त्यानंतर आपण इथे घेतलेले आहेत 5 ते 6 कांदे, त्यांना छान असं उभे असे कापून घ्यायचे आहेत. तर हे बघा आपण जो कांदा जो होता तो असा चांगला उभा उभा चिरलेला आहे. आणि त्यानंतर हे जे टोमॅटो आहेत तेही बारीक केलेले आहेत. आणि आता हे मिरच्या ज्या आहेत त्या आपण अशा एकदम बारीक करून घ्यायच्या आहेत आपल्याला अशा प्रकारे. हे बघा आपण मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत ना. आता इथे परत आपण गॅस चालू करूया आणि त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 पळी तेल घालायचं आहे. 3 पळी मी तेल घालत आहे, 2च पळी घातलं, जास्त नाही घातलं, कारण की आपली भेंडी जी आहे ही भेंडी जी आहे ती आपण अर्धा किलो घेतलेली आहे. तर चला आपण फोडणी देऊया. तर हे बघा आपलं तेल गरम झालेलं आहे ना, आपण यामध्ये टाकणार आहोत थोडंसं मोहरी, थोडं जिरं, त्यानंतर इथे ज्या आपण मिरच्या कापल्या होत्या त्या घालणार आहोत. सर्वात पहिला आपल्याला मिरची घालायची आहे.
हे बघा, आपली मिरची चांगली भाजून झालेली आहे. त्यात आपण लसूण घालत आहोत. लसूण चांगला आपण फ्राय करूया. त्यानंतर लगेच आपल्याला इथे जो कांदा जो आहे तो घालायचा आहे. त्यालाही आपण चांगलं फ्राय करून घेऊया तेलामध्ये. तर बघा, आपला कांदा चांगला इथे भाजून झालाय. त्यानंतर आपण यामध्ये टोमॅटो घालत आहोत. टोमॅटोही छान असं भाजून घेऊया, छान फ्राय करूया. ही जी भेंडी होती ती आता आपण यामध्ये घालणार आहोत. हे बघा, पूर्ण भेंडी मी घातलेली आहे आणि पहिल्या याला चांगली हलवून घेऊया. आणि त्यानंतर आपल्याला इथे घालायचं आहे, हळद घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे मीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ टाका. थोडंसं धन्याची पावडर घेतलेली आहे. आणि चला चांगलं हलवून घेऊया. हे बघा, आपली भेंडी जी आहे ना अजिबात चिकट होणार नाहीये. आणि आता हलवल्यानंतर आपल्याला काय करायचंय, त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. थोडं 5 मिनिटं वाफवूया आणि गॅस हा स्लो करायचा आहे. तर चला, 5 मिनिटं झालेली आहेत. आणि बघा, आता आपल्याला काय करायचंय, तिला हलवायची आहे भाजीला. आणि झाकण आपण का लगेच काढलेलं आहे, कारण की जर परत पाणी सुटलं तर ही चिकट होऊ शकते. त्यामुळे आपल्याला झाकण आता अजिबात नाही ठेवायचं आणि मस्त अशी हलवून घेऊया. आणि आता आपल्याला काय करायचं, 5 मिनिटं आपण हलवतच राहायची आहे. थोड्या थोड्या वेळाला आपल्याला ती अशी वर खाली करायची आहे. तर बघा, आपली भेंडी आता झालेली आहे. आपण काय करूया, गॅस बंद करूया आणि ही जी कोथिंबीर आहे ती यामध्ये घालूया आणि पुन्हा त्याला चांगलं असं हलवून घेऊया. हे बघा, आपली भेंडी बघा अजिबात चिकट नाही झालेली, पूर्ण चिकटपणा गेलेला आहे. हे बघा, बघू शकता. जर तुम्हाला माझी भेंडीची भाजी जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.